पंधरा पैशाचे म्हणून चालवतो. अडीच हजार कोटी रुपयाचं बिल हे शेतकऱ्याच्या खात्यावर जातं. आता अडीच हजार कोटी काही तुम्ही घरी ठेवता, तुम्हाला पुरत नाही गेले, पुन्हा ते बाजारात जातात. मग कुणी म्हणते तुम्ही व्यापारासाठी काय करता? अहो, जे पैसे कारखाना तुम्हाला अडीच हजार कोटी वेगवेगळ्या शेतकऱ्याला देतो ते पैसे पुन्हा बाजारात जातात. तुम्हाला लागणाऱ्या वस्तू तुम्ही बाजारातूनच घेता, त्याच्यावर त्यांना दहा टक्क्याचं कमिशन आणि सगळ्या गोष्टी मिळतात. अशा पद्धतीचा आहे. लातूर ग्रामीणला आपल्याला एक नंबरचा मतदारसंघ करायचा आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मी स्वतः विनंती केली, बाबा जेसीबीची फुलं निवडणुकीत नको, तुमचं प्रेम आहे. नाही नाही, आम्ही आले म्हणून आता असं करा म्हणलं, प्रकाश, जेवढे फुलं आहेत तेवढे मतं, दोन जेसीबी भरून दोन मत आहे, दोन जेसीबी तर दिसले, जास्त असतील पण दोन दिसले मला. आता एकही मत इकडे तिकडे जाणार नाही. ही बिघडलेली डीपी आपल्याला बदलायची आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे बटन बरोबर नावाच्या पुढे, हाताच्या पंजाच्या पुढे दोन मशीन आहे, नीट बघा. पहिलं नाव पहिलं नाव म्हणून भलतंच दुसरे भेटत नसतात. हे सांगते तुम्हाला की तिथं दोन मशीन उजव्या आणि डाव्या हाताला कोणती ठेवली.
पंजा बघायचा,
पंजा बघायचा व्यवस्थित. आणि बऱ्याच महिलांना आता अडाणी कोणी राहिलं नाही, नाव वाचता येतं आपल्याला, तेव्हा नाव वाचून बघून ते सगळं करायचं. हे सरकार घरी पाठवायचं आणि शेतकऱ्यांचं, महिलांचं, शेतमजुरांचं, अल्पसंख्याकांचं, दलितांचं आणि विशेष करून युवकांना हाताला रोजगार देणारं सरकार, त्यांनाही चार हजार रुपये नोकरी लागेपर्यंत स्टायपेंड द्यायचं सरकार. असा हा जाहीरनामा आहे. आणि आमचं अवतरण काही लबाडाचं अवतरण नाही काँग्रेस, आमचं अवतरण स्वयंपाकालाच बोलवतो मी, जेवढा स्वयंपाक तेवढा अवतरण, याला काहीच करत नाही. आणि त्या दृष्टीने आरजखेड खरं खरं म्हणजे खूप काही सांगावं अशी आवश्यकता नाही. आपण नेहमीच आम्हाला आशीर्वाद दिला, आपण नेहमीच प्रेम व्यक्त केले, रघुनाथ दादाच्या वेळेस प्रेम व्यक्त केले, नानाला आपण निवडून दिलं, धीरज भैयाला तर मागच्या वेळी आपण प्रचंड मताने निवडून दिले. तेव्हा मागचं रेकॉर्ड जे लीडचं आहे लोकसभेचं आणि मागच्या विधानसभेचं, ते मोडून प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच या निमित्तानं विनंती करतो. खूप प्रेमानं आपण माझं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं या गावामध्ये मनापासून स्वागत केलं, त्यामुळे मी सर्वच मान्यवरांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझं भाषण संपवतो. युवकाला तुम्ही आशीर्वाद दिले पाहिजे. तुम्हाला एवढं तरी सांगलं की तुमचं मतदान जरी इथं असलं तर कामाच्या निमित्तानं तुम्ही दिवसभर लातूरमध्ये असता, अनेक गोष्टीसाठी तुम्हाला लातूरमध्ये राहावं लागतं, अनेक मित्र किंवा आपल्या भागातले लोक लातूरमध्ये आहेत. तेव्हा ह्या दोन युवकांना आपल्याला निवडून द्यायचंय आणि आघाडीचे राहिलेले उमेदवार सुद्धा सहा ते सहा निवडून आले पाहिजे. आपण लाडकी बहीण योजना आणली आणि तेल महाग केलं दीडशे रुपयाला, काहीच पूर्ण केलंय. आणि बहिणीची काळजी घेतली दाजी बेजार आहे प्रपंचामध्ये, काही शिल्लकच राहिना. अशी गगनाला भिडणारी महागाई, हेच लोक महागाईमध्ये ओरडत होते.
अडीचशे तीनशे रुपयाला सिलेंडर होतं तेव्हा दिल्लीमध्ये गोंधळ घातला, रस्त्यावर स्वयंपाक करून गोंधळ घातला. आणि ह्यांच्या हातामध्ये सत्ता दिल्यानंतर आता कुठेतरी म्हटलं आठशे नऊशे रुपयाला सिलेंडर गेले म्हणून, अकराशेला गेले. मग कुठल्या कुठं सगळं झालं? मग तुम्ही ज्या मुद्द्यावरती बोलला त्या मुद्द्यावरच्या सगळ्या गोष्टी हे झालेल्या. काय काय लागतं प्रपंचाला बारीक सारीक गोष्टी. आणि जीएसटी अठरा टक्के पेट्रोल पेट्रोलवरती तर अडुसष्ट टक्के आहे, आता तिथं बोलायलाच नको. आणि म्हणून हे काही सरकार आता झालं, केंद्राचा निकाल कसा लावून घेतला, काय केलं, लबाड्या केल्या मतदाना पेटीमध्ये, ते झालं ते झालं, आता तो विषय पुढचा राहिला आता. पण आता एक बरं केलं तुम्ही, त्यांना एकशे दोनशे पंचेचाळीस वर रोखलो, चारशे येणार म्हणून सांगत होते, चारशे पार.